नाही याच्यामध्ये करंजे या गावात पोस्टर शाहूपुरी हल्ली आहेत एक अठरा वर्षापेक्षा कमी असलेली मुलगी जी शाळेतनं आली होती तिच्या स्कूल बसपना ती उतरली असताना त्याच्या बाजूलाच राहणारा आणि आधी त्यांच्याच ह्याच्यात राहणारा एक आर्यन वाघ मळे नावाचा मुलगा आहे तो अठरा वर्ष कम्प्लीट केलाय आहे त्यांच्यात आणि तो स्व शिकतो कुठेतरी बारावीला तर त्याचं एकतर्फी प्रेम होतं त्यांनी मग माझ्याशी बोल हे कर म्हणून तिला चाकू लावला आणि मग बाजूला फ्लॅटमध्ये घेऊन जाऊन मग मध्ये एका अपार्टमेंटला खाली जाऊन त्याचं म्हणणं होतं तू माझ्याशी प्रेम कर एक प्रेमात ना त्याने हा चाकू दाखवून तिला अबडेक्शन केलं होतं धमकी देत होता, होता। मग तिथलेच स्थानिक आणि यांनी पोलिसांना कळवलं स्थानिक आले पोलिस आले आणि त्याला ओवर करून अटक करण्यात आलेला आहे याच्यामध्ये आम्ही या व्यक्ती म्हणजे मुलाविरुद्ध आर्यन विरुद्ध वाघमारे विरुद्ध आ, पोक्सो खंटी मुलगी छोटी आहे विनयभंग हत्यार कायदा जखमी करणे म्हणजे गंभीर दुखापत करणे अशा प्रकारची कलम लावून गुन्हा दाखल करत होत पोक्सो शाहूपुरीला आरोपीला अटक करण्यात आलेली साहेब याच्यामध्ये कोण कोण जखमी झालेले घटनेमध्ये हो त्याच्यामध्ये एक दोन जे सोडवायला गेले होते त्यांना एक हाताला थोडं लागलेलं ला आहे जे नंतर ज्याला ओवर बॉर करताना काहीतरी चापू होता तो पकडताना मुलीला मुलीला काय सर त्या मुलीला काही काही दिला का तक्रार दाखल आहे तशी तक्रार माझ्या माहितीनुसार दाखल नाही म्हणजे आधी कधी फक्त एकदा काहीतरी तिने फोटो त्याचे दाखवले होते आणि पोस्टेला ते घेऊन गेले होते आणि नंतर मग त्यांनी ती ठीक आहे आमचं काय समज समज घातली असं आहे परंतु ते बघायला पाहिजे की आधी काही तक्रार पण अशी तो धमकी देतोय काय अशा प्रकारची तक्रार नव्हती सर अशी माहिती आहे की ह्या मुलीने अगोदरही सातारा शहर पोलीस ठाण्याकडे त्यांच्या नातेवाईकांनी तक्रार दिलेली होती मात्र ओके नाही हे शाहूपुरीत घडले घटनाची शाहूपुरीतले मात्र सातारा शहर पोलीस स्टेशनच्या आधीमध्ये जी काही शाळा आहे ना त्या शाळेच्या संबंधित शिक्षकांनी पण या संदर्भात पोलिसांना याबाबतची माहिती दिली कारण मी ती इन्क्वायरी करतो कारण सातारा शहरचा का मला माहिती नाही शाहूपुरीमध्ये घटना आहे शार सातारा शहरमध्ये जे शाळाच आहेत तर सातारा शहरमध्ये तसं काय आहे का आम्ही बघतो काय झालेलं आहे त्याची इन्क्वायरी करतो